बघा, लीटर हे धारकता मोजण्याचे प्रमाणित एकक आहे. हा, लीटर हे काय? धारकता मोजण्याचे प्रमाणित एकक आहे. दूध मोजायचं, हा, रॉकेल, पाणी. आता इथं बघा दूध पॉकेट आहेत का नाही? हा, तुमच्याकडे दूध येते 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 का नाही? त्याच्यावर काय लिहिलं असतंय? पाचशे एम एल, पाचशे एम एल. आता हे पाचशे एम एल, पाचशे एम एल किती झालं? एक हजार झालं. हा, मग बघा एक लीटर, एक लीटर म्हणजे एक हजार मिलीलीटर. एक लीटर म्हणजे किती? एक हजार मिलीलीटर. आता दोन लिटर, आता दोन लिटर म्हणजे किती? हो का, हे पाचशे, हे पाचशे, एक हजार, हे पाचशे, एक, हे पाचशे, हे पाचशे. हा, मग आता सांगा बघ, दोन लिटर म्हणजे किती मिलीलीटर? हा, किती मिलीलीटर? दोन हजार मिलीलीटर. हा, दोन हजार मिलीलीटर. आता बघा अडीच लीटर. हा, अडीच लीटर म्हणजे किती मिलीलीटर? आता अडीच, आता हे दोन तर आहेत एक, हा, हे आहेत, हे एक, हे एक झाले दोन. आता किती कमी पडलं? अर्धा लीटर कमी पडलं, म्हणजे हे एक ह्याच्यात मिसळलं. हा, मग अडीच लीटर, अडीच लीटर म्हणल्यानंतर ह्या तिन्हींची बेरीज करायचं. हे हजार, हे हजार, दोन हजार आणि हे पाचशे, किती येणार? दोन हजार पाचशे. मग अडीच लीटर म्हणजे किती? दोन हजार पाचशे.
पाचशे.
हा, आता तीन लीटर, तीन लीटर म्हणल्यानंतर किती मिलीलीटर? तीन लीटर बघा मोजा, तीन हजार मिलीलीटर. हे एक हजार, हे दोन हजार आणि हे तीन हजार. तीन लीटर म्हणजे तीन हजार मिलीलीटर. समजलं का?
हो.
छान.